नमस्कार. जानकीला कळलेलं असतं की नाना दुसरं कुठे नाही तर आउटहाऊसमध्ये आहेत. हे कळताच जानकी आउटहाऊसमध्ये गेलेली असते आणि तिथून तिने गुंडांशी चार हात करत नानांना सोडवलेलं असतं आणि ऐन वेळेला कोर्टात येऊन नानांना हजर केलेलं असतं. त्यामुळे नानांना बघून जज साहेबांनी निर्णयसुद्धा बदललेला असतो. पण नानांनी मात्र जी काही साक्ष दिलेली असते त्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजीराव चांगलेच अडकलेले असतात. सयाजीराव मोठ्याने बोलतात, हे बघा जज साहेब, आमची काही चूकच नाही, तुम्ही प्लीज उगाच आमच्यावरती कसलेही आरोप करू नका. तेव्हा मात्र जज साहेब मोठ्याने बोलतात, बस आता मला तुमचं काही ऐकायचं नाही, कारण आता तर सदर पुरावाच सादर आहे. खरं सांगायचं तर नानासाहेब रणदिवे स्वतः इथे आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलावरती असलेला गुन्हासुद्धा मागे घेतलेला आहे. मुळात ते जिवंत आहेत म्हटल्यावरती ऋषिकेश रणदिवे यांनी स्वतःच्या वडिलांना मारलं हे सिद्धच होत नाही. हे ऐकून सयाजीराव चांगलाच गडबडतो. त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला ऐश्वर्या चांगलीच पिसाळलेली असते. ती मोठ्याने बोलते, सारंग, सारंग काहीतरी बोला ना. सारंग, मी काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती ही जानकी खोटे आरोप करते. सारंग, तुम्हाला कळतंय का जानकी कशी आहे ती? त्यावेळेला सारंग कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या उलट्या हाताची कानाखाली देतो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या पुरे करा आता, कारण ऐश्वर्या तुम्ही कशा आहात हे मला चांगलंच कळलंय. ऐश्वर्या, तुमच्यासारख्या बाईला मी चांगलंच ओळखून आहे. आज सकाळी पोलीस स्टेशनमध्ये मी आलो होतो तेव्हा तुमच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द माझ्या मनावरती अगदी घाव करत होता. ऐश्वर्या, तुम्ही एवढ्या नीच पातळीवरती उतरलात की तुम्ही फक्त आणि फक्त रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करण्यासाठी माझ्याशी लग्न करून त्या घरात शिरलात आणि मला काय केलं, मला तर तुमचं प्यादं बनवलं, जेणेकरून तुम्ही म्हणाल तसं तुमच्या तालावर नाचेल आणि मी अगदी तसाच झालो ऐश्वर्या. त्यामुळे दादा वहिनी बरोबर आहेत हे मी ओळखू शकलो नाही. ऐश्वर्या, तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा या वेळेला मी तुम्हाला माफ करणार नाही ऐश्वर्या. आणि मी स्वतः तुम्हाला रंगेहात पकडलंय ऐश्वर्या, त्यामुळे तुम्हाला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, लवकरात लवकर तुम्ही स्वतःहून सगळे गुन्हे मान्य करायचे, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट करेल ऐश्वर्या. नाहीतरी तुम्ही खोटारडी आहात हे सिद्ध झालंच आहे, पण तुम्ही कारस्थानी आहात हे मला समजलंय.
आज मात्र मी हरलोय, अगदी रडवलंय तुम्ही मला आणि एवढं रडवलंय की परत कधी उठून मी स्थिरावेल की नाही याची सुद्धा मला आता खात्री नाही. ऐश्वर्या, मला खूप भीती वाटते, मला एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. ऐश्वर्या, तुम्हाला काय बोलू कसं बोलू तेच कळत नाही. पण ऐश्वर्या, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आयुष्यात कधीच खडतर वळणावर काय चांगल्या वळणावर सुद्धा मला तुम्हाला बघायचं नाही. ऐश्वर्या, तुमची साथ मला कधीच नको, आयुष्यात मला तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. ज्या ऐश्वर्याला माझं घर उद्ध्वस्त करायचं होतं ती ऐश्वर्या माझ्यासाठी कधीच मेली आहे. ऐश्वर्या, अगदी मनापासून तुमच्यावरती प्रेम केलं, पण तुम्ही मात्र माझा वापर केलात आणि सौमित्राच्या हातातून घटस्फोटाचे पेपर घेत कोर्टातच सर्वांसमोर सारंग ऐश्वर्याच्या तोंडावरती घटस्फोटाचे पेपर मारतो. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच चकित पडलेली असते की आजपर्यंत आपल्या तालावरती नाचणारा हा बैल आज मात्र मला शिंग मारतोय, माझ्याशी अशा पद्धतीने वागतोय हे तिला कुठेतरी पचतच नसतं. पण शेवटी जानकीमध्ये पडते आणि जानकी ऐश्वर्याला बोलते, बघितलंस ऐश्वर्या, बघितलंस, आजपर्यंत तुझ्या तालावरती नाचणारे आमचे सारंग भाऊजी आज मात्र आमच्या बाजूने उभे राहिले. कारण का माहिती आहे काय, मुळात त्यांचा स्वभावच तसा नव्हता. काय ना ऐश्वर्याच्या प्रत्येकाच्या स्वभावाला औषध नसतं आणि तसंच कुठेतरी तुझ्या स्वभावाला औषध नाही, कारण तू कधी सुधारूच शकत नाहीस ऐश्वर्या आणि तुला कधी मी माफ करूच शकत नाही. ऐश्वर्या, तुझी मुळात लायकीच नाही आणि तू कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, बस झाला, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या, आता मला तुमच्याशीच बोलायचं नाही, निघा इथून. तेव्हा ऐश्वर्या सारंगवरती धावत जात असते आणि ऐश्वर्या सारंगवरती धावत जात असताना ती विसरून जाते की ती काय करते ते. पण आता मात्र गोष्टी हातातून बाहेर गेलेल्या असतात.
तेव्हा
सारंग ऐश्वर्याच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचतो आणि ऐश्वर्याला बोलतो, घटस्फोटाचे पेपर तर तुमच्या तोंडावर मारलेच, पण आता मात्र तुमचा आणि माझा संबंध सुद्धा संपला. आता काही झालं तरी सुद्धा तुमच्याशी कोणताच संबंध मला ठेवायचा नाही. ऐश्वर्या, आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. ऐश्वर्या, तुम्ही माझ्या वडिलांना स्वतः किडनॅप केलं आणि माझ्या भावावरती आरोप केलेत की माझ्या भावाने त्यांचा खून केला म्हणून. तुम्ही त्याला गजाआड पाठवण्याचा प्रयत्न करत होतात. पण खरं सांगू का ऐश्वर्या, तुमच्यासारखी बाई नाही आहे त्याच्या पाठीशी, तर त्याची बायको आहे ना जानकी वहिनी, ती त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी असताना त्याला कुठलीच शिक्षा होऊ शकत नाही. त्या दोघांचं प्रेम जिंकलं ऐश्वर्या आणि तुमचा कपटीपणा हरला. ऐश्वर्या बघा बघा जरा आता तुमची अवस्था काय आहे. एवढं सगळं केलं पण हाती काय लागलंय? शेवटी तुम्हाला जेलमध्येच जावं लागलं. ऐश्वर्या, तुम्ही हा तुमचा कपटीपणा वेळीच सोडला असतात आणि आपल्या घरच्यांशी जर का जमवून घेतलं असतं तर कदाचित कदाचित सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या. पण ऐश्वर्या, आज मात्र तुम्ही मला चांगलंच तोंड घशी पाडलं आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, आता तुमची लायकी मी तुम्हाला दाखवतो, निघा आता इथून. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग चुकताय तुम्ही, तुम्ही मला जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करताय पण स्वतः मात्र तोंडावर आपटताय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही, आता कुठे मी सावरलोय, आता कुठे माझ्या गोष्टी लक्षात आल्यात, आता कुठे सगळं काही व्यवस्थित आहे आणि आता काही झालं तरी मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करेन. ऐश्वर्या, पण तुमच्यासारख्या मुलीची माझ्या आयुष्यात गरज नाही. तेव्हा जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. सारंग भाऊजी, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का कुटुंब आपल्यासोबत असेल तर सगळं काही नीटच होईल, काळजी करण्याचा प्रश्नच येत नाही. आता एक गोष्ट मात्र मनात पक्की करायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या. काही झालं तरीसुद्धा मी आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. तेव्हा मात्र सारंग खूपच रडवेला झालेला असतो आणि त्यावेळेला ऐश्वर्या जानकीकडे बघत असते. तेव्हा ऐश्वर्याला जानकी बोलते, ऐश्वर्या किती काही कर तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. ऐश्वर्या लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करेन, पण आता मात्र सगळं नीटच होणार. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने कोर्टात जो काही धिंगाणा घातला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.